नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपण दररोज सकाळी अंघोळ केल्यानंतर एक काम नक्कीच करतो, ते म्हणजेच देवपूजा. आपल्या हिंदू धर्मात सकाळी लवकर उठून अंघोळ व नित्यक्रम केल्यानंतर प्रत्येक घरात देवपूजा ही केली जातेच. परंतु काही वेळा ती करत असताना नकळतपणे आपल्याकडून काही चुका होतात आणि त्या केलेल्या पूजेचा आपल्याला काही लाभ होत नाही, आपल्याला त्याचं काही फळ मिळत नाही. आणि म्हणूनच रोज आपण साध्या सोप्या पद्धतीने आपल्या देवांची पूजा कशी करायची व अशी कुठली चूक आहे की जी आपल्याला करायची नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि जर समजा तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच आध्यात्मिक माहिती असलेले नवीन नवीन व्हिडिओ नेहमी येतच असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर मंडळी, देवपूजा करताना काही महत्त्वाचे आणि साधे सोपे नियम असतात, ते आपण पाळलेच पाहिजे आणि त्यामुळे नक्कीच देवसुद्धा आपल्यावर प्रसन्न राहील. आणि घरात देवपूजा ही आपण दररोज केली पाहिजे आणि दररोज नित्य नियमाने पूजा केली तर आपले घरसुद्धा प्रसन्न राहते. देवाची पूजा करताना आपले मनही नेहमी प्रसन्न ठेवायचे. कुठल्याही वाईट गोष्टीचा किंवा विचार न करता किंवा कोणाशी भांडण करून वगैरे देवपूजा आपण अजिबात करायची नाही. आणि देवपूजा करण्याच्या आधी तुमची जर काही कामे असतील तर ती सगळी तुम्ही आधीच उरकून घ्यायची आहे आणि देवपूजा करताना तुम्हाला जी सामग्री लागते ती सुद्धा तुम्ही सर्व आधीच तुमच्या जवळ ठेवायची आहे, कारण मग नंतर पूजेला बसल्यानंतर तुम्हाला पूजा करताना सारखं सारखं उठावं लागणार नाही आणि कुठलं विचारही तुमच्या, जर तुम्ही कामही उरकून घेतली तर कुठलं विचार हे काम करायचं ते काम करायचं असं कुठलं विचारही तुमच्या मनात येणार नाही आणि तुम्हाला निवांत पूजा करता येईल, देवाचं स्मरण करता येईल. त्यामुळे कारण देवपूजा ही आपल्या भक्ती, श्रद्धा आणि विश्वासाचा परिपाक आहे. सर्वात पहिले देवपूजा करण्याच्या आधी तुम्ही जे निर्माल्य आहे ते काढून घ्यायचं आहे. आता निर्माल्य म्हणजे आपण आदल्या दिवशीची जी देवाला फुलं वाहिलेली असतात त्याला निर्माल्य म्हणतात, तर ते आपण आधी बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि नेहमी लक्षात ठेवायचं, ते जे देवाच्या ज्या निर्माल्य असतं, जे फुलं वाहिलेली असतं आपण, ती नेहमी आपल्याकडे जर झाडं असतील तर ती कुंडीत आपण त्याचं खत म्हणून टाकू शकतो, किंवा जर तुम्हाला तसं नसेल, तुमच्या घरी झाडं नसतील तर तुम्ही त्याचं विसर्जन करून द्यायचं आहे. ते कचऱ्यात कधीही टाकायचं नाही. ही पहिली चूक आहे, ही प्रत्येकजण करतं, त्यामुळे असं करू नका. ते देवाचं निर्माल्य इकडे तिकडे कुठे न टाकता एक तर तुम्ही ते नदीत विसर्जन करा, किंवा मग सर्वात बेस्ट की तुम्ही ते तुमचा जो कुंडी असेल, तुमच्या घरी जर झाडं असतील तर तिथे तुम्ही ते चुरून टाकली तर ते झाडांना खत होईल त्यामुळे. आणि त्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपण कुठलीही पूजा करतो तर आपण आधी दिवा लावतो, त्यामुळे तुम्हाला सर्वात आधी दिवा लावायचा आहे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायचं की दिव्याने पूजा करताना दिव्याने दिवा, एका दिव्याने दुसरा दिवा कधीच लावायचा नाही. आणि दिवा लावताना सुद्धा आपण आधी अगरबत्ती पेटवायची आणि त्या अगरबत्ती पेटवल्यानंतर त्या अगरबत्तीने आपल्याला दिवा हा लावायचा असतो. ही चूकसुद्धा बरेच जण करतात. आणि नेहमी लक्षात ठेवायचं की दिवा लावताना एक तर त्याच्या खाली थोडंसं आपण तांदूळ जे असतात, अक्षता जे आपण ज्याला म्हणतो त्या टाकायच्या, किंवा मग नेहमी दिव्याला हे असं म्हटलं जातं की नेहमी दिव्याला आसन असलं पाहिजे, बिना आसनाचा दिवा कधीच ठेवू नये. तुम्ही दिव्याच्या खाली छोटीशी एक डिश असेल तर ती ठेवू शकता, त्यामध्ये आपण थोडे तांदूळ टाकून ठेवले तरी चालतं. आणि नेहमी आधी ते कुठलीही पूजा तुम्ही करा, रोजची देवपूजा करा किंवा कुठलीही पूजा, कुठलीही तुम्ही पूजा करत असाल, सर्वात पहिल्यांदा आपण दिवा लावून घ्यायचा आहे, दिवाला नमस्कार करायचा आहे आणि दिवाला फूल वाहून मग आपण आपल्या पुढच्या ज्या गोष्टी आहे त्या आपल्याला करायच्या आहे. नंतर आपण देवांना स्नान घालताना सुद्धा खूप लोक चूक करतात. बऱ्याच स्त्रिया किंवा बऱ्याच घरातील व्यक्ती काय करतात की सर्व देव एकत्रच काढतात, एकाच जे घंगाळ असतं किंवा जे भांडं असतं, ताटली असते त्यात ते काढतात आणि एकत्रच देवांना अंघोळ घालतात. तर हे अशा पद्धतीने देवाला अंघोळ घालणं अतिशय चुकीचं आहे. अशा पद्धतीने एकत्र जर आपण देवांना अंघोळ घातली तर देवांचं जे एका देवाचं जे पाणी आहे ते दुसऱ्या देवावर उडतं किंवा एकमेकांचं उष्ट पाणी ते लागतं. त्यामुळे तुम्ही असं कधीच करायचं नाही आहे. नेहमी एकीकडे आपण सर्व देव एका आपण ताटलीत किंवा जे ताट असतं देवाचं तिथे काढून घ्यायचे आहे आणि आपल्याकडे ज्याच्यात आपल्याला ते त्यांना स्नान घालायचं असेल, घंगाळ असेल किंवा दुसरं कुठलं तुमचं भांडं असेल त्याच्यात तुम्ही एका देवाची कुठलीही मूर्ती असो ती आपल्या डाव्या हातात पकडून नंतर उजव्या हाताने त्या मूर्तीला पाणी टाकून स्वच्छ करायचं आहे. आणि अशा पद्धतीने प्रत्येक देवाला तुम्ही स्नान घालायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कापडाने देव पुसायचे आहेत. लक्षात ठेवायचं, नेहमी आपण देवारा जेव्हा पुसतो, देवाऱ्याच्या आजूबाजूची जेव्हा स्वच्छता करतो त्यावेळी ते जे कापड आहे आपण ते वेगळं ठेवायचं आहे. किंवा आपण देवांचे जे भांडे असतात ज्यात आपण देव ज्यात स्नान वगैरे घालतो त्याचं जे कापड आहे ते वेगळं ठेवायचं. आणि नेहमी देवांना आपण जेव्हा स्नान केल्यानंतर कापडाने पुसतो ते कापड नेहमी वेगळं ठेवायचं. एकाच कापडाने सर्व काम करू नये. आणि अशा पद्धतीने तुम्ही देवांना अंघोळ घालायची आहे. आणि अंघोळ घालताना ही चूक खूप लोक करतात की एकत्र अंघोळ घालतात, तर तुम्ही तसं करू नका. त्यानंतर छानपणे देवांना गंध लावायचा आहे, त्यांना पुष्प व्हायची आहे. आणि नेहमी लक्षात ठेवायचं की जर देवी असतील तर देवींना आपण हळदी कुंकू लावायचं आहे. आणि जर समजा देव असतील, गणपती असेल, बाळकृष्ण असतील, आपल्या घरी जर चंदन असेल तर यांना आपण चंदन लावू शकतो किंवा मग अष्टगंध असेल तर अष्टगंध लावायचं. देवांना नेहमी अष्टगंध लावायचं आणि देवींना आपण हळदी कुंकू व्हायचं आहे. काही लोक खूप वेळा ही चूक करतात की ते देवींनासुद्धा अष्टगंध जर लावत असतील प्रत्येक देवाला तर देवींनासुद्धा त्यांच्याकडनं चुकून अष्टगंधच लावला जातो. तर ही सुद्धा खूप मोठी चूक आहे, ही सुद्धा तुम्ही करू नका. त्यानंतर सर्वात पहिले तर तुम्ही घंटीची पूजा करून घंटी ठेवायची आहे. देवाला स्नान घालण्याच्या आधीसुद्धा तुम्ही घंटीची पूजा करायची. तुमच्याकडे जर शंख असेल तर त्या शंखातसुद्धा तुम्हाला आधी पाणी टाकायचं आहे. शंखात पाणी टाकल्यानंतर आणि घंटीची पूजा केल्यानंतर मगच तुम्हाला देवाला स्नान घालायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे मंगळ कळश असेल तर तुम्ही त्याचीसुद्धा काही जण त्याचंसुद्धा रोज पाणी बदलतात किंवा काही जण पौर्णिमेला बदलतात, शुक्रवारी बदलतात. तर जर ते सुद्धा तुम्ही बदलत असाल तर ते सुद्धा त्यावेळी बदलून घ्यायचं आहे. आणि मंगल कलश कसा मांडायचा किंवा त्याची पूजा कशी करायची, ते मांडल्याने काय होतं याचासुद्धा आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तोसुद्धा जाऊन नक्की पहा. आणि देवाला स्नान केल्यानंतरचं जे पाणी असतं ते पाणी कधीही तुळशीला टाकायचं नाही. ते पाणी आपण दुसऱ्या झाडांना टाकू शकतो, तुळशीला कधी ते टाकू नका. आणि जर समजा तुम्हाला वाटत असेल की केमिकल असतं कुंकवामध्ये किंवा याच्यात, तर तुम्हाला तुळशीला टाकायचं नसेल किंवा दुसऱ्या झाडांना पण टाकायचं नसेल तर ते पाणी तुम्ही एक रिकामी अशीच कुंडी ठेवू शकता आणि त्याच्यात ते पाणी टाकू शकता. मातीची रिकाम्या कुंडीत ते तुम्ही टाकू शकता. म्हणजेच ते देवाचं जे पाणी आहे ते चुकून इकडे तिकडे टाकायचे म्हणजे तुम्हाला गरज पडणार नाही तुम्ही जर त्या कुंडीत टाकलं तर.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर देवाला तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तर तो नेहमी उजव्या बाजूला लावायचा आणि जर तेलाचा लावत असाल तर तो नेहमी डाव्या बाजूला लावायचा. आणि तुम्ही जमलं तर तुम्हाला एका वेळी म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जसं वाटेल तसं त्या एका वेळी तुम्ही देवाला तुपाचा दिवा नक्की लावा. आणि त्याचप्रमाणे आपल्या मंदिरात म्हणजेच आपल्या देवघरातील जी घंटा असते ती नेहमी डाव्या बाजूला ठेवायची असते आणि जे शंख असतं ते नेहमी आपल्या उजव्या हाताला ठेवायचं असतं. तर पूजा करताना नेहमी आपलं मन हे स्थिर आणि एकाग्र करायचं आणि आपली देवापर्यंत पूजा कशी पोहोचेल त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. पूजेला सुरुवात करताना आपण आधी स्वतःच्या कपाळाला सुद्धा गंध लावला पाहिजे आणि नेहमी लक्षात ठेवायचं की स्वतःला जेव्हा आपण गंध लावतो तेव्हा नेहमी आपल्याला मधल्या बोटाने जो गंध आहे तो लावायचा आहे आणि देवाला जेव्हा आपण गंध लावतो तेव्हा नेहमी तो अनामिकेनेच लावायचा आहे. आणि अनामिका म्हणजेच आपली जी करंगळी असते, करंगळीच्या जवळचा जो बोट असतो त्याला अनामिका म्हणतात आणि नेहमी त्यानेच आपल्याला देवाला टिळा किंवा टीका लावायचा आहे. देवाची जी पूजा आहे ती करताना आपण नेहमी आसन घ्यावे, आसनावरच बसायचं. कधीही बिना आसनाचं किंवा उभं राहून आपल्याला देवपूजा करायची नाही. नेहमी आसन घेऊन आसनावर बसून मगच आपण देवाची पूजा करायची आहे. आणि आपले जे आसन असतं ते देवापेक्षा कधीही उंच नसावं असं सुद्धा सांगितले जातं. अशा पद्धतीने चुका न करता तुम्ही दररोजची देवपूजा करायची आहे. तुमची देवपूजा झाल्यानंतर मग तुम्ही आरती करू शकता. आणि बऱ्याच घरात बरेच स्त्रिया ज्या असतात त्या आरती केल्यानंतर देवाला नैवेद्यसुद्धा दाखवतात. तर नैवेद्य दाखवतानासुद्धा आपण जर त्यावर तुळशीपत्र ठेवलं तर ते चांगलं असतं. नक्की तुम्ही नैवेद्य अर्पण करताना त्यावर तुळशीपत्र नक्की ठेवा. आणि नैवेद्य दाखवताना जेव्हा देवपूजा आपण केल्यानंतर, आरती केल्यानंतर जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा पाण्याने चौकन काढायचं आणि मग त्यावर आपल्याला तो नैवेद्य ठेवायचा आहे आणि थोडा वेळ तो देवाकडे राहू द्यायचा आहे. लगेचच तो उचलून नाही घ्यायचा किंवा लगेचच खायचा नाही, तो थोडा वेळ देवाकडे राहू द्यायचा.
आणि
नेहमी लक्षात ठेवायचं की आपल्या घरातील जो देवारा असतो तो कधीही असा टांगलेला किंवा भिंतीला अटकवलेला किंवा भिंतीवर नसावा, तो नेहमी त्याला खाली असावं. आणि त्याचप्रमाणे आपलं जे आसन आहे ते देवापेक्षा उंच नसावं, ते कधीही देवाच्या खालीच असावं. आपलं आसन देवापेक्षा उंच कधीही नसावं. उभं राहून कधीही देवपूजा करायची नसते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातलं जे देवघर असतं त्याला कधीही कलश नसावं. बिना कलशाचं आपल्याला देवघर बनवायचं आहे. बऱ्याच ठिकाणी आपल्याला ते बघायला मिळतं, पण तसं नको असायला. आणि आपण जेव्हा आपला देवारा ठेवलेला असतो तर त्या देवाऱ्यावर कधीही जड वस्तू किंवा म्हणजे त्या देवाऱ्यावर जड होईल असं काहीच आपण ठेवायचं नाही. कुठलंच देवाची सामग्रीसुद्धा ठेवायची नाही किंवा कुठलेही देवी देवतांचे फोटोसुद्धा, मूर्तीसुद्धा ठेवायचं नाही आहे. ते देवाऱ्याला ओझन असलं पाहिजे. देवाऱ्याचा जो वरचा भाग आहे तो कायम मोकळा असला पाहिजे. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहे या आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि देवपूजा करताना मन नेहमी एकाग्र ठेवलं पाहिजे, देवाचं नेहमी स्मरण केलं पाहिजे आणि त्यामुळे आपली देवपूजा जी आहे आपण केलेली ती नक्की देवापर्यंत पोहोचते आणि आपल्या घरात आनंदाचं वातावरण राहतं. आणि त्यामुळे तुम्हीसुद्धा देवपूजा करताना या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत त्या करू नका. तुम्हाला याचा परिणाम नक्कीच पाहायला मिळतील, दिसतील जर तुम्ही ह्या चुका टाळल्या तर. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला देवपूजेचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.